नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आज दिनांक 17/10/2025, सोलापूर कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जास्त प्रमाणात आवक आलेली दिसून येत आहे कालच्या आवकच्या तुलनेनुसार. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये 180 गाडी आवक आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, 25 गाडी हा पांढरा कांदा आहे. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक 180 गाडी, किमान दर 300 रुपये, कमाल दर 2200 रुपये, तर सरासरी दर 1300 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये कांदा भाव वाढलेले दिसून आलेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, पुढील 2 दिवस सोलापूर कांदा मार्केट बंद राहणार आहे, त्या कारणाने आज आवक जास्त आलेली दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.